सर्वांना नमस्कार. मित्र हो, कच्चा लसूण आणि गूळ खाण्याचे कोणते कोणते फायदे असतात आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी त्याचे अनगिनत फायदे आहेत. कारण ह्या दोन्हीचे जे गुणधर्म आहेत, लसूण आणि गूळ. लसूण हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म असतो, ते रक्तामध्ये गाठी होऊ देत नाही. रक्ताच्या गाठी होत नाही म्हणजे ब्लॉकेजेस होणार नाही, हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा गुणधर्म आहे. आणि गुळाचा काय गुणधर्म आहे की त्याच्यामध्ये लोह असतं, खनिज असतात, ट्रेस एलिमेंट्स असतात आणि याच्यामुळं काय होतं, रक्त वाढायला मदत होते. म्हणजे रक्त वाढणं आणि रक्ताच्या गाठी न बनवू देणं हे दोन्ही चांगले फायदे जर हे कंबाईन केलं आपण, लसण आणि गूळ, सकाळच्या वेळेला उपाशी पोटी एखाद दुसरी पाकळी लसणाची आणि एक छोटासा खडा गुळाचा, हे जर खाल्लं तर एकदम फायदा चांगला होतो. किंवा दुपारी जेवण केल्यानंतर जर हे घेतलं तर त्याचा पण फायदा चांगला होतो. सगळ्यात महत्त्वाचं आपण दुसरं पाहूया की कशा कशाला ह्याचा फायदा चांगल्या प्रकारे आणखी होतो. तर हृदयासाठी तर हे चांगलं आहेच, कारण आपण आताच म्हणलं की रक्ताच्या गाठी बनवू देत नाही म्हणजे हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस बरेच कमी होऊन जातात. तसंच रक्त वाढतं म्हणजे जर Hemoglobin वाढलं, आपल्या शरीरातलं Hemoglobin जर वाढलं, रक्त वाढलं तर काय होईल, रोगप्रतिकारशक्ती चांगल्या प्रकारे वाढेल, Immunity चांगल्या प्रकारे वाढेल. आणि रक्त पातळ राहणं आणि Immunity चांगल्या प्रकारे वाढणं, रक्त वाढणं हे शरीरासाठी चांगल्या प्रकारचे घटक आहे आणि ते मिळतात जर आपण लसणाची एका दुसरी पाकळी आणि एक छोटासा गुळाचा खडा जर नियमितपणानं दररोज खाल्ला. आता याच्यासोबतच दुसरं काय होतं, लसणाचा गुणधर्म काय आहे की आपल्या शरीरामध्ये BMR जो असतो, म्हणजे ज्याला आपण बेसल मेटाबॉलिक रेट म्हणतो, म्हणजे आता आपण बसलो आहे, मी बोलतोय, तुम्ही ऐकताय, तर या वेळेमध्ये आपल्या शरीराच्या कॅलरीज किती बर्न होत आहेत या सिच्युएशनला, म्हणजे एका तासाला किती कॅलरीज बर्न होत असतील, हे जर असेल तर लसण खाणाऱ्या माणसामध्ये ह्या जास्त कॅलरीज बर्न होतात. आणि कॅलरीज जर जास्त बर्न झाल्या तर काय होईल, त्याचं रूपांतर चरबीमध्ये होणार नाही आणि चरबीत रूपांतर नाही झालं तर म्हणजे वजन पण वाढणार नाही. म्हणजे वजन नियंत्रण करण्यासाठी सुद्धा या दोन्हीचा उपयोग होतो. तसंच तुमचं BMR वाढवण्याकरता म्हणजे तुमच्या चंचलता पण वाढते, तुमची ॲक्टिव्हिटी वाढते, तुम्ही सक्रिय बनता, हा पण याचा फायदा आहे. तसंच दुसरं काय होतं की बॅड कोलेस्ट्रॉल जे असतं, रक्तातली जी वाईट चरबी आहे ही पण कमी व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणून लसण आणि गूळ नियमितपणानं खाल्ला पाहिजे. लसणामध्ये जे एलिसिन नावाचा घटक असतो, हा एलिसिन घटक रक्त पातळ व्हायला कारणीभूत ठरत असतो. फक्त हे लिमिटमध्येच खाल्लं पाहिजे. तसंच त्याच्यामुळे काय होतं की जे पचन संस्थेमध्ये जे एन्झाईम्स असतात, पाचक रस असतात, जे पाझरले पाहिजेत ते पण चांगल्या प्रकारे पाझरतात आणि त्यामुळं काय होतं की पचन चांगल्या प्रकारे होतं, शोषण चांगल्या प्रकारे होतं. आपण जे खातो, जे जेवतो आपण, ते मध्ये गेल्यानंतर ते रक्तामध्ये शोषून घेणं, त्याचं मेटाबॉलिझम चांगलं होणं आणि त्याचं रूपांतर रक्तात होणं, हे पण घटक चांगल्या प्रकारे तयार होतात. तसंच पोटामध्ये गॅसेस होणं, तसंच पित्त होणं, पोट गुब्ब होणं, गच्च होणं, हे पण प्रकार कमी होतं जर लसण हा गुळासोबत नियमित खाल्ला तर. तसंच काय होतं की याच्यामध्ये जे आपण आत्ताच सांगितलं की गुळामध्ये खनिज असतात, विशेषतः त्याच्यामध्ये लोह असतं. हे लोह जे असतं म्हणजे आयर्न जे असतं, हे आयर्न जे हिमोग्लोबिनमधलं जे हिम आहे, पहिलं हे हिम म्हणजे हे आयर्न आहे, हे लोह आहे. मग हे जर भरपूर मिळालं तर लाल रक्तपेशी चांगल्या प्रकारे वाढतात शरीरातल्या आणि शरीराचं Hemoglobin वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते. आणि जर लाल रक्तपेशी वाढल्या तर टोटल आपल्या शरीरातलं जे रक्त आहे ते रक्त पण वाढतं. तसंच गुळामध्ये काय असतं, गुळामध्ये फॉस्फरस असतं, झिंक असतं, पोटॅशियम असतं आणि महत्त्वाचं म्हणजे मॅग्नेशियम असतं. आणि ज्या ज्या आहाराच्या घटकामध्ये मॅग्नेशियम जास्त असतं ते काय करत असतं, Blood प्रेशर कंट्रोल करायला मदत करतं, रक्तदाब चांगल्या प्रकारे नियंत्रणात राहायला मदत होते. म्हणून मॅग्नेशियम असणारे जे पदार्थ असतात ते पदार्थ आहारामध्ये पण नियमित घेतले पाहिजेत आणि गूळ घेतला तर त्याच्यासोबत मॅग्नेशियम शरीरामध्ये जातं. म्हणून लसण आणि गूळ याचं महत्त्व सगळ्यापेक्षा एक वेगळंच आहे. तसंच Blood शुगर जे असते, साखर, आता तुम्ही तर म्हणाल की हे गोड खाऊ लागलात तुम्ही, थोडासा गूळ खाऊ लागलात, मग साखर कशी नियंत्रणात राहणार? परंतु आपण मगाशीच काय म्हटलंय की त्या व्यक्तीचा लसणामुळं BMR वाढतो, त्याची कॅलरीज कंझ्युम करण्याची, कॅलरीज जाळण्याची, बर्न करण्याची जी क्रिया असते ती वाढते आणि ती वाढल्यामुळं काय होतं की त्याची शुगर वापरली जाते आणि शुगर शरीरामध्ये शिल्लक राहणार नाही, म्हणजे शुगर नियंत्रण करण्यासाठी सुद्धा याचा मदत होते. तसंच जी शरीराची ऊर्जा असते हे चांगल्या प्रकारे ऊर्जा मिळते. गूळ थोडंसं गोड आहे म्हणजे लगेचच त्याचं ग्लुकोज मिळतं आणि त्यामुळे ऊर्जा पण स्तर चांगल्या प्रकारे शरीराचा मेंटेन राहतो. आणि लसण घेतल्यामुळं आणि हे पचन चांगलं झाल्यामुळं लसणामध्ये जे फायबर्स असतात, हे फायबर्स जे असतात ह्याच्यामुळं पोट साफ व्हायला पण चांगल्या प्रकारे मदत होते, म्हणजे बद्धकोष्ठता होणार नाही. म्हणजे ज्याला पोट साफ होत नसेल त्याच्याकरता पण हे गूळ आणि लसण चांगला फायद्याचा आहे. तसंच दुसरं म्हणजे की मेंदूकडे याचा काय फायदा होतो, जर तुम्हाला सतत डोकेदुखी होत असेल, अर्ध डोकं दुखणं असेल, पूर्ण डोकं दुखणं असेल, तर याच्यामुळे काय आपण सांगितलं की रक्त पातळ राहायला मदत होते, रक्ताच्या गाठी बनत नाही, म्हणजे रक्त सळसळ सगळ्या अंगामध्ये फिरायला एकदम चांगलं सहज शक्य होतं आणि त्यामुळं मेंदूकडचा रक्तपुरवठा हा चांगल्या प्रकारे वाढतो. आणि मेंदूकडचा रक्तपुरवठा चांगला वाढला म्हणजे ऑक्सिजन पुरवठा मेंदूला चांगला होणार आणि मेंदूला ऑक्सिजन पुरवठा चांगला झाला की डोकेदुखी तुमची कमी व्हायला मदत होते.
म्हणून डोकेदुखी कमी होते किंवा मायग्रेनसारखा जो त्रास असतो हा सुद्धा गूळ आणि लसूण जर नियमितपणाने घेतला तर त्याच्यामुळे तो पण कमी व्हायला मदत होते. तसंच जर कुणाला वारंवार सर्दी खोकला होत असेल, सर्दी पडसं होत असेल तर त्यांनी सुद्धा हा प्रयोग करून पाहायला पाहिजे. म्हणजे याच्यामुळं काय होईल की सर्दी पडसं सुद्धा तुमचं नियंत्रणात येईल किंवा तुम्हाला काही दिवसांना ते होणार सुद्धा नाही, कारण तुमची रोगप्रतिकारशक्ती पण वाढणार आहे. त्यामुळे हे लहान लहान आजार तुमच्या पाठीमागे लागणार. तर एवढे सगळे फायदे जर आपण नियमित गूळ आणि लसूण जर खाल्ला, सकाळी उपाशी पोटी एखाद दुसरी पाकळी लसणाची आणि छोटासा खडा गुळाचा, किंवा दुपारी जेवण केल्यानंतर खाल्ला, दोन्हीपैकी एकाच वेळेला, आणि हे अति नाही केलं पाहिजे, आपण पुन्हा पुन्हा सांगतो, एवढ्याच प्रमाणात जर खाल्ला तर हे सगळे फायदे तुम्हाला मिळतील. तर हे सगळे फायदे मिळवूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.